नमस्कार मित्र हो मित्र हो लाडकी बहीण योजनेमध्ये एक मोठा बदल करण्यात आलेला आहे, मोठा अपडेट या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या अपडेटमुळे, या बदलामुळे अनेक पात्र महिलांना देखील आता या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्या या योजनेपासून वंचित राहणार आहेत, या योजनेमध्ये त्यांना अपात्र केलं जाणार आहे. त्यामुळे या महिलांना इथून पुढे डिसेंबर पासूनचे हप्ते, डिसेंबर पासूनचे पैसे त्यांना मिळणार नाहीये, त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीये. तर मित्रो, हा बदल नेमका काय आहे, कोणती अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण पात्र ठरलेला असाल, आपल्याला जर रेग्युलर पाच हप्ते म्हणजे नोव्हेंबर पर्यंतचे साडेसात हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा झाले असतील तरी देखील इथून पुढे डिसेंबर महिन्यापासूनचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकणार नाहीत. त्याचं कारण काय आहे यासाठी मित्र हो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या वेबसाईटवरून आपल्याला लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर आपण भरलेल्या अर्जामध्ये आपल्या अर्जाची स्थिती आपल्याला चेक करायची आहे आणि यामध्ये आपल्या स्टेटसमध्ये जर संजय गांधीच्या ऑप्शनमध्ये जर आपल्याला यस दाखवत असेल तर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि जर संजय गांधी ऑप्शनमध्ये आपल्या नावाच्या समोर जर आपल्याला नो दाखवत असेल तर मात्र तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. इथून पुढे देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतील, डिसेंबरचा हप्ता देखील आपल्या खात्यामध्ये जमा होईल. पण जर आपल्या नावाच्या समोर आपल्या स्टेटसमध्ये संजय गांधी ऑप्शनमध्ये जर यस दाखवत असेल तर मात्र आपल्याला इथून पुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्याला मिळणार नाहीत. जरी आपल्याला याआधी पाच हप्ते म्हणजे साडेसात हजार रुपये जरी आपल्याला मिळालेले असतील, आपला अर्ज याआधी जरी अप्रूव्हल केलेला असेल तरी देखील मित्रो आता अर्ज जो आहे तो आपला बाद केला जाईल, आपल्याला या योजनेसाठी अपात्र केलं जाईल आणि आपल्याला जे काही साडेसात हजार रुपये याआधी पाच हप्त्याचे मिळालेले आहेत ते साडेसात हजार रुपये देखील आपले वसूल केले जाऊ शकतात. त्यामुळे आपण जर वेबसाईटवरून फॉर्म भरलेला असाल तर वेबसाईटवरती लॉग इन करून आपलं स्टेटस नक्की एकदा चेक करा. संजय गांधी ऑप्शनमध्ये आपल्या नावाच्या समोर यस दाखवत आहे का नो दाखवत आहे, तरच आपल्याला पुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार का नाही, लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्याला मिळणार का नाही हे समजणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्या महिलांना, ज्या बहिणींना संजय गांधी निराधार योजनेचा ऑलरेडी लाभ मिळत आहे पण त्यांनी तरी देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरलेला आहे, त्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, त्यांना पाच हप्ते साडेसात हजार रुपये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे देखील जमा झालेले आहेत, तरी देखील त्यांना आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांना मिळणार नाहीत, कारण ऑलरेडी त्यांना महाराष्ट्र शासनाच्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो आणि त्या योजनेअंतर्गत दरमहा त्यांना पंधराशे रुपये मानधन जे आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जातं. त्यामुळे शासनाच्या नियमानुसार आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरू शकत नाही. इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्याला मिळणार नाहीत. आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न असेल की आम्ही नारी शक्ती दूत या ॲपवरून फॉर्म भरलेला आहे, तर आमच्या स्टेटसमध्ये आम्हाला जर चेक करायचं असेल तर नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं? तर मित्रो, आता नारी शक्ती दूत या ॲपवरती देखील अशा पद्धतीने लवकरच अपडेट केलं जाईल. या संदर्भात जी काही पुढील नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे मित्र हो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही होती महत्त्वाची अशी अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.